या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट, संतोषी माता मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदोतीस. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण मुंबई येथील विजय मेळा संदर्भात. विजयी मेळाव्यास येवल्यातून शेकडोंच्या संख्येनं शिवसैनिक व मनसैनिक मुंबईकडे रवाना झाले आहे. आले रे आले महाराष्ट्राचे वाघ आले अशा घोषणा या शिवमनसैनिकांनी दिल्या आहे. ठाकरे बंधूंच्या विजय मेळाव्यात दाखल होण्यासाठी व ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी येवल्यातील शिवसैनिक व मनसे सैनिक, ठाकरे गटाचे पदाधिकारी मुंबईच्या दिशेनं रवाना झाले आहे. पहाटेच्या सुमारास स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या क्रीडांगणावर हे कार्यकर्ते एकत्र आले होते. यावेळी दोन्ही कार्यकर्ते एकाच वेळी रवाना झाले. आले रे आले महाराष्ट्राचे वाघ आले अशा घोषणा या कार्यकर्त्यांनी दिल्या. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी शेकडो शिवसैनिक व मनसैनिक एकाच वेळी एकाच गाड्यांमधून रवाना झाले. ना झेंडा फक्त आहे मराठी माणसाचा अजेंडा अशी घोषणा देत हे कार्यकर्ते मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. एस के येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
महाराष्ट्राचा वाघ आला, आला रे आला, महाराष्ट्राचा वाघ आला, आला रे आला, महाराष्ट्राचा वाघ आला, आले महाराष्ट्राचे वाघ आले, आले रे आले, महाराष्ट्राचे वाघ आले. भाषेचा विजय असो, मराठी भाषेचा विजय असो.
आज भूतो ना भविष्य असा ठाकरेंचा मेळावा जो मुंबई येथे पार पडणार आहे, त्यासाठी येवले शहरातून मनसे सैनिक, ठाकरे सैनिक हे अति उत्साहातून हे अति उत्साहात आम्ही आज पहाटे इथून रवाना होत आहे. आम्ही शेकडो कार्यकर्ते आज येवले शहरातून, तालुक्यातून सर्व आम्ही एक जुतीन जुटीनेच आम्ही मुंबईसाठी रवाना होणार आहे. आमच्यासाठी हा मेळावा एक इतिहास नाही, इतिहासाचा साक्षीदार होण्यासाठी आम्ही तिथं चाललो. आमच्यासाठी एक हिंदू सण म्हणा, या हिंदू सणाप्रमाणेच एक मोठा विजय उत्सव बघण्या आम्ही साक्षीदार होण्यासाठी मुंबई रवाना होत आहोत.
आनंदाचा क्षण आहे आज हा. आणि शेकडो कार्यकर्ते येवल्यातनं अ, मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे आणि जर बघितलं तर खऱ्या अर्थाने हा ऐतिहासिक क्षण म्हणता येईल. असा हा क्षण बघण्यासाठी येवल्यातून खूप आतुरतेने आम्ही तिथे चाललेलो आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.